सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा, यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे सद्गुरू श्री बाबाजी चैतन्य महाराजांचा पालखी सोहळा गेले वीस वर्ष श्री क्षेत्र ओतूर ते श्री क्षेत्र काशी या ठिकाणी जात असतो. सर्व धर्म समभावाचा संदेश या निमित्ताने आम्ही दोन महिने महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल या ठिकाणी जातो. साठ दिवसाचा हा पालखी सोहळा आहे. ओतूर या ठिकाणावरून निघाल्यानंतर पहिला जो विसावा आहे, पहिला जो चहापानाचा कार्यक्रम आहे तो दस्तूर खान कमिटी ओतूर आणि त्यांचे सर्व संचालक सन्माननीय इक्बाल शेठ इनामदार यांच्यातर्फे केला जातो. आणि गेले वीस वर्ष तो हा नित्यनेम पाळतात आणि आमच्या सर्व हिंदू बांधवांचं या ठिकाणी स्वागत करून त्यांना अल्पोपहार या ठिकाणी देत असतात. शेख मोहम्मद हे श्री गोंदा या ठिकाणी होऊन गेले. त्याही ठिकाणी पंढरपूरला जाताना आपला पालखी सोहळा त्यांच्याकडे विसावला जातो. तेव्हा अशा प्रकारे सर्व धर्माची या ठिकाणी जी समप्रमाणात भावना आहे ती आपल्या सर्वांची वृद्धिंगत हो असा इतिहास किंवा अशी संकल्पना आपली आहे. आणि म्हणून आपण सर्वजण जवळजवळ अठराशे किलोमीटर हा प्रवास करतो. दोन महिने त्या ठिकाणी जातो. काशी विश्वेश्वराचं दर्शन घेऊन आपण परत ओतूरला येतो. मी या इनामदार कुटुंबाचं, इक्बाल शेठ, त्यांचे सर्व बंधू, त्यांची सर्व उर्स कमिटी या सर्वांचं चैतन्य काशी सोहळ्यातर्फे स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीने पावन झालेल्या जुन्नर तालुक्यामध्ये अनेक संत महंत होऊन गेले. त्यामधीलच एक सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांची समाधी ओतूर या ठिकाणी आहे. आणि ओतूर या ठिकाणी समाधी चैतन्य महाराजांची तसेच कपर्दिकेश्वर मंदिर आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे गुरु हे बाबाजी चैतन्य महाराज आहेत. बाबाजी चैतन्य महाराज चारशे वर्षापूर्वी, पाच सहाशे वर्षापूर्वी बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करत असताना श्री क्षेत्र काशी या ठिकाणी गेले. काशी या क्षेत्री मंदिरामध्ये त्यांनी एक तासभर कीर्तन केली आणि अशी आख्यायिका आहे की त्या कीर्तनामध्ये पिंड डोलू लागली. श्री क्षेत्र काशीपुर केला कीर्तनी गजर, डोलविला शूळपाणी प्रेमे एक प्रहर, असे हे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज.
यांचे शिष्य जगद्गुरू संत तुकाराम महाराज हेही ओतूरला बाबाजी चैतन्य महाराजांच्या भेटी दरम्यान आलेले आहेत. आणि आम्ही ओतूरकरांनी त्यामध्ये हरिभक्तपरायण या संस्थेचे संस्थापक, पालखी सोहळ्याचे संस्थापक हरिभक्तपरायण गंगाराम महाराज डुंबरे यांनी वीस एकवीस वर्षापूर्वी संकल्पना मांडली की सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज ज्या मार्गाने काशीला गेले त्या मार्गाने आपण काशीला जाऊया, त्या घटनेला उजाळा देऊया. आणि म्हणूनच संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं आणि संस्थेचे संस्थापक हरिभक्तपरायण गंगाराम महाराज डुंबरे, हरि अध्यक्ष गणपतराव पाटील डुंबरे, सुभाष गाडवे असतील, लक्ष्मणराव घुले असतील, नलावडे असतील, असे कमलाकर जाधव गुरुजी होते, या सर्वांनी ही संकल्पना उचलून धरली आणि ओतूरमध्ये ओतूर ते श्री क्षेत्र काशी असा पायी पालखी सोहळा गेली एकवी एकवीस वर्ष तह्यात सुरू आहे. या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, या सर्व भागात भागवत धर्माचा प्रसाराबरोबरच सर्व धर्म समभावाचं वातावरण निर्माण व्हावं. राम रहीम एक आहे, सर्व भगवान हा एकच भगवान आहे, राम आणि रहीम हे एकच आहेत, सर्व धर्मभावाची शिकवण व्हावी ह्या हेतूने हा पालखी सोहळा आजपर्यंत चालू आहे. काल पालखी सोहळ्याचं प्रस्थान मिरवणूक झाली. आज सकाळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या शुभ हस्ते महापूजा झाली आणि सालाबाद प्रमाणे जसा पालखी सोहळा सुरू आहे तेव्हापासून तर आजता गायतपर्यंत माननीय इक्बाल शेठ इनामदार यांच्या घरी आपण सुरुवातीचा पहिला विसावा हा इक्बाल शेठच्या घरी असतो. ते वारकऱ्यांचं व्यवस्थित स्वागत करतात, चहा पाण्याची व्यवस्था करतात आणि त्यांचं हे गेली एकवीस वर्ष सतत सुरू आहे. त्यांना पालखी सोहळ्याच्या वतीनं मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांचे सगळे बंधू असतील, सर्व जण प्रेमाने या ठिकाणी स्वागत करत असतात. आणि दस्तूर खान बाबांच्या या कबरीजवळ कमिटीमार्फत स्वागत समारंभ या ठिकाणी होत असतो. सर्वांना वारकऱ्यांची नाश्त्याची व्यवस्था करतात, त्या सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. असाच प्रेम या याही पुढे राहो अशी दस्तूर खामा खान बाबा चरणी, चैतन्य महाराजांच्या चरणी, काशी विश्वनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.